आज आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधानांसह इतर मान्यवरांनी केला देशातल्या महिला शक्तीला सलाम. विकसित भारताचा संकल्प प्रत्यक्षात आणण्यासाठी देशातील महिला महत्त्वपूर्ण योगदान देत असल्याचे राष्ट्रपतींचे गौरवोद्गार. आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून पंतप्रधानांचं समाजमाध्यम खातं निवडक कर्तृत्ववान महिलांच्या हाती सुपूर्द. गतिमान विकासासाठी भारताची वाटचाल महिला प्रणित विकासाच्या दिशेनं, पंतप्रधानांचं नवसारीमध्ये लखपती दीदी संवाद कार्यक्रमात प्रतिपादन. जी सफल आणि जी मैत्री योजनांचाही शुभारंभ. राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मुंबईत बेटी बचाओ बेटी पढाओ कार्यक्रमाच्या दशकपूर्तीचा सोहळा. कार्यक्रमात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण रुपे कार्डचं अनावरण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साधला महिला पत्रकारांशी संवाद. समाजात लिंगभाव समानतेचं बीज घट्ट रोवण्यासाठी शाळा आणि पालकांची भूमिका महत्त्वाची असल्याचं केलं अधोरेखित. आणि मॉरिशसच्या राष्ट्रीय दिन कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी येत्या 11 तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी जाणार मॉरिशसच्या दौऱ्यावर.